तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे बघा पाठीमागे केवढा मोठा बैल आहे आणि आपण आज आलोय धामणगाव इथं घोडा बैल शर्यत पाहायला. तेव्हा गर्दी मित्रांनो, तर आपल्याला जसा वेळ भेटेल तसं आपण घोडा बैल शर्यत पाहायला आवडीनुसार घेऊन येतोय येतोय मित्रांनो. हे बघा नदीच्या पाणी खाली गेले, मग त्या ग्राउंड पाठी तयार झाले त्यांच्या, बघ हिरवगार गवत आहे अजून. तेव्हा किती गाड्या आज, भरपूर गाड्या आज. मागच्या शर्यतीपेक्षा आज खूपच गर्दी आहे. हे बघा मोठमोठे बैल आहेत, पिकअप आहे त्यांच्यामध्ये, त्यांचं सर्व साहित्य घेऊन येतात गाडा मालक. हा मोठमोठाले पिकअपात. बघा आमचे सहकारी विजय, ज्ञानेश्वर, आम्ही तिघे जण आलोय. अजून बरेचसे गावकरी आले, त्यांची पण भेट होईल. हे बघा छोटे छोटे घोडे, छोटे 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 खोंड ते वासरं, छोटे छोटे वासरं असतात मित्रांनो, पण खूप भारी पळतात. त्यांचा ट्रेनिंगचा टाईम असतो, ट्रेनिंगसाठी आणतात काही काही. हे बघा खूप सारी गर्दी आणि खूपच बैलच. हे बघा किती देखणा असा घोडा आहे मित्रांनो, एवढा चपळ आहे मित्रांनो हा. आणि गर्दी पाहू शकता तुम्ही, एक नंबर गर्दी आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि इथे ना मित्रांनो ते टोकन देतात इथून टोकन आपल्याला, आपली शर्यत कोणाबरोबर जुंपली, कितीच जुंपली असं टोकन देतात. या बघा आपले मित्र सबस्क्रायबरच मला वाटतं. हे बघा इथं समोर आपला भांगरे सरांचा गाडा टाकेतचा, त्यांची शर्यत लागली, असं टोकन भेटतं मित्रांनो. इगतपुरी आणि टाकेत अशी शर्यत लागली त्यांची. आणि खूप चांगला बैल आहे त्यांचा. हे बघा हा खाली पासष्ट हजारला घेतला होता, पण आज त्याची किंमत दोन लाख आहे मित्रांनो. खूप सुंदर धावतो मित्रांनो. हे सर सांगतात आजपर्यंत तो हारलाच नाही. आपण त्याची शर्यत बघणार आहे.
त्यांच्या बैलच आहे फक्त.
आणि खूप सारी गर्दी आहे आणि एकदम दारणा नदीच्या तीरावरच ही शर्यत. हे बघा नदीचं पाणी दिसतंय समोर आपल्याला.
बागे आला इकडून.
आणि हे भरपूर सारे आमच्या इकडचं. हे बघा आमच्या इकडचा पेढेवाला आहे हा, बागवत काढीत आपला मित्र पेढेवाला, ते पेढे विकायला आलेत. हे बघा खूप सुंदर असे पेढे असतात मित्रांनो, कुठं दिसले तर त्यांचे नक्की पेढे खा तुम्ही, एक एकदम चवीला भारी. हे बघा आमच्या विजय पद्मेर यांना टेस्ट करायला दिले त्यांनी पेढा.
हा काय तुझं
हे बघा खूपच गर्दी. तर आपण पुढं जाऊ, आपला मित्राचा बैल आलेला आहे, त्याची भेट घेण्यासाठी जायचं आपल्याला.
देव रे थोडाफार जास्त.
हे बघा, गर्दी म्हणजे गर्दी. आता चार वाजलेत, भरपूर ऊन आहे. हे बघा शर्यती भर लवकर चालू झालं तीन वाजताच, आपल्याला यायला उशीर झाला.
कधी आले?
हे बघा घोडा बैल, तो जवळा घोडा आपण बघितला तोच घोडा होता मला वाटतं. हे बघा हा कसा धुराळा आहे. बैलगाडा शर्यत म्हणली का नाही का धुराळा आहे मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने घोडा आणि बैल सुटतो मित्रांनो, वाऱ्याच्या वेगाने तुफान अशी धावतो.
कोणती साईड आपली?
हे बघ सुट्टीचा थरार आमचा, सुट्टी केल्या केला रनअप घेत होतो घोडा आणि त्याच्या पाठीमागं बैल. खूप सारी जुगलबंदी असते मित्रांनो, दोघांचा ताळमेळ असतो तेव्हा ते सक्सेस होते शर्यत. कधी कधी ताळमेळ हुकला का गाडा इकडे तिकडे जातो आणि पाठीच्या बाहेर जातोय गाडा. हे बघा तुफान अशी शर्यत आणि खूप सारी गर्दी.
रिकामे तुम्ही नाही का?
हे बघा खूप सारे मित्र परिवार आलेत आपले, मित्रमंडळ तयार झाले या शर्यतीमुळं आणि व्हिडिओमुळं मित्रांनो. तर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल, ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा बैल, घोडा बैल, अशी ही घोडा बैल शर्यत मित्रांनो. हे बघा सुट्टी करताना किती पुढे समोर पब्लिक बघू शकता तुम्ही, हजार एक मीटरची पाटी आपली ही खूप मोठी पाटी आहे मित्रांनो, मागच्या आपल्या वंजारवाडी शर्यतीपेक्षा खूप मोठी. हे बघा सुट्टीचा थरार, बैल आजूबाजूला भरकटली जातात जर ताळमेळ हुकला तर. आणि एक बैल जो घोडा बैल ती गाडी आहे ना डायरेक्ट धरणामध्ये गेली होती पाण्यामध्ये, त्याने जाळ ओढून आणलं होतं मित्रांनो. जे माशावाल्याने जाळ टाकलं होतं ते जाळ ओढून आणलं. खूप साऱ्या गोष्टी अशा बघायला भेटतात मित्रांनो. वेगवेगळ्या ठिक गर्दीमध्ये बैल घुसतात. आता हे बैल पाण्यामध्ये घुसलेत, मग अशी एक गर्दीमध्ये घुसलो होतो हॉटेलमध्ये, हॉटेलमधलं सगळं ओढून दिलं होतं, चायनीजचं गाडं होतं, भेळ होती. ते बघा जाळच घेऊन आले हे बैल. अशा खूप साऱ्या गमती जमती असतात. तर मित्रांनो शर्यती बघायला जाताना ना खूप सांभाळून जावं लागतं मित्रांनो, खूप काळजी घ्यावी लागते आपण. कधी बैल घोडा बैल अंगावर येईल काही सांगता येत नाही मित्रांनो, त्यामुळे खूप जपून अशा शर्यती बघावं लागतं.
बरं गावठी
सगळीकडे लक्ष. हे बघा पाठीमागं आपल्या तर आपण सुट्टीचा थरार घेऊ. तर आपला बघा घोडा बैल घोडा बैलगाडा मालक किती थाटात आणि जोशात चालले मित्रांनो. एक आनंद येतो मित्रांनो, हा आनंद पैशाने मिळत नाही, तर तो नाद अंगातला असावा लागतो मित्रांनो. हे बघा म्हातारी माणसं. आणि आता आपण खूप भूक लागली होती आपल्याला, तर थोडासा नाश्ता करायला आलो. आता भेळ आणि इथं वडापाव. हे बघा खूप सुंदर अशी भेळ आहे. आणि भेळ आणि आपली पन्नास रुपयाची भेळ दिली. तिघं जण आता चौघ जण आपला पेढ्यावाला भाग येत मित्रांनो, त्याने आपण नाश्ता वगैरे झाला. आता पुन्हा एकदा बैल गाडा शर्यत बघायला आलो. हे बघा चालूच असतं मित्रांनो, पार अंधार पडतो. खूप सारे इगतपुरी वरून येतात, खालच्या साईडला येतात, मुंबई दोन्ही साईड येते, खूप वणी दिंडोरी, खूप सारे बैलगाडा मालक अशा शर्यतीत भाग घेतला होता. आपली नादा पलीकडे पलीकडे चार चार पाच पाच हजारपर्यंत बैल हे बघा थोडा अशी सुटते बैल. पुढे एक झेंडा पंच असतो मित्रांनो, तो झेंडाच्या साईडला कलोलच्या साईडची गाडी विजयी झाली असं निश्चित होतं मित्रांनो. हे बघा समोरून गाडी आली मित्रांनो, कोणती गाडी धुराळा उडवत चालते मित्रांनो. इतका स्पीड असतो त्यांना, खूप सारा स्पीड असतो मित्रांनो. हे बघा दोन्ही सारखेच चाललेत, एकाच एक जोड असलो ना एवढीच मजा येते. इथं आपल्या मित्राचा बैल आलाय मित्रांनो, मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितला गरुडा बैल, आपला आवडता बैल आहे मित्रांनो.
ए तुमचा व्हिडिओ काय चालला होता एवढ्या?
हे बघा आपले मित्र शरद कोटकुले यांचा गरुडा बैल मित्रांनो, गरुड
थांब रे मित्रा.
शेनवळकरांचा गरुडा बैल आहे मित्रांनो. बघा खूप शांत स्वभावाचा बैल आहे, पण पळायच्या बाबतीत आहे मित्रांनो कोणी त्याचा नाद करत नाही. हे बघा आपण ओळख नसताना पकडलाय, पण हालचाल सुद्धा करत नाही मित्रांनो बैल, एकदम शांत उभा आहे. यावरून बैलाची हे कळतं मित्रांनो. पण शर्यतीच्या वेळेस हारत नाही बैल, इतका चपळाईनं बोलतो, पूर्ण नाशिक एक्सप्रेस म्हणून ओळखला जातो मित्रांनो हा बैल. खूप सारी मागणी त्याला, पण ते विकत नाही मित्रांनो. ज्या बैलाने त्यांचं नाव मोठं केलं त्या बैलाची ते
कुठला आहे बैल?
त्याला विकायचं नाही असं ते बोलतो.
पाटोळे.
हे बघा हा एक बैल खूप लांबून लांब बैल आला. हे बघा घोडा आपला सागर मित्र आपला, आणि हा गरुड सरकारांचा घोडा आहे. मागच्या वेळेस तो वासाळीकरांचा त्यांनी दाखवला होता मी तुम्हाला. हे बघा आता गरुडा बैलाची जुंपणी चालू आहे, जुंपायचं काम चालू आहे. शरद भाऊ आपले गाडी जुंपतात मित्रांनो, त्यांची शर्यत लागली आणि त्या टाकळी म्हणून तिकडे बैलाला झोपायला घेतले शर्यत मित्रांनो. बघा अशा पद्धतीने झोपणी करतात बैलाची आणि खूप चांगल्या पद्धतीने बघा झोपणी केली. ओव्हरटेकिंग म्हणून सुद्धा ओळखला जातो या बैलाला. खूप सारा स्पीड आहे मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने. बघा आता झुंपून झालाय आपला गरुडा बैल. आता त्यांना टोकन भेटले, आता बैल झुपलेत. भरपूर वेळ लागेल मित्रांनो अजून. हे बघा भरपूर सारी बैल आहेत. एवढ्या गर्दीमध्ये त्यांना टोकन भेटले, त्या टोकननुसार त्यांची नंबर चालतो मित्रांनो. हे बघा खूप सारी सुट्टी मेकर देतं, सुट्टी देताना हे बघा अशी बैल झुंपतात. काही बैल जे नवीन असतात त्यांना जागेवर येऊन झुंपलं जातं. काही ज्यांना अनुभव आहे त्या बैलांना गरुडासारखे त्यांना अगोदरच झुंपून आणतात मित्रांनो. हे बघा इथं झुंपणी चालू आहे आणि खूप सारी गर्दी, चांगल्या पद्धतीने झुंपायचं काम चालू आहे. आणि आता सुट्टी कशी होते बघा इथं, जे आपले मोठाले माणसं ते सुट्टी करतात. हे बघा घोड्याला आवरणं खूप कठीण असतं मित्रांनो. एकदम चपळाईने चतुरपणाने घोडा घोडा पळतो मित्रांनो. त्याच्याबरोबरच बैलाला पळावं लागतं. कधी कधी बैल कमी पडतो, मग बैलांना ओढत चाला चालतो घोडा, इतका स्पीड असतो घोड्याला. गरुडा बैल खूप स्पीड नाही मित्रांनो, तो घोड्याच्या बरोबर नाही चालतो, म्हणून त्याचा नंबर कधीच चुकत नाही. तो गुलालातच असतो मित्रांनो. बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी गुलालातच राहून आपली कामगिरी केली. अशी त्याची खासियत आहे मित्रांनो. हे बघा सुट्टी झाली मित्रांनो. खूप साऱ्या स्पीडने बैल घोडा जातो मित्रांनो. काही काही बैलांना इतका स्पीड असतो तर आपल्या डोळ्याचं पापणी लवकर फर्र होऊन जाईल. पुन्हा एकदा एकच बैलगाडी गेली, एक बैल भरकटला दुसरीकडं, त्याच्यामुळं वरतून गर्दी पाहू शकता तुम्ही. जिकडे पाहिजे तिकडे सगळी गर्दीच. जेवढे आपले सफेद कपडे आले तेवढी गर्दीतच गर्दी, खूप सारी गर्दी. बघा सुट्टी झाली, स्पीड घेतो जागेवरून घोडा पुढे तो स्पीड तर बोलूच नका तुम्ही, इतका स्पीडने पळतात घोडा बैल आणि बघायला जाण्याचा तो आनंद असतो वेगळाच असतो मित्रांनो. बघा स्पीड टच होत नाही एवढा वेगाचा स्पीड असतो. इकडे हे बघा झेंडा असतो, झेंडा पंच असतो, तो निकाल कळवतो कोणता बैल विजय झाला कोणता नाही झाला आणि त्याकडे सर्वांचं लक्ष असतं मित्रांनो. हे बघा सूर्यास्त झालाय आता, तरी पण आपल्या अजून गरुडा बैलाचा नंबर नाही आला आणि आपण खास त्या बैलाची शर्यत बघण्यासाठी थांबलो. त्याचा नंबर कधी येतो त्यासाठी थांबलो मित्रांनो. बघा भरपूर सारे गाडा मालक आहेत. बघा स्पीड, गरुडा बैलाचा स्पीड बघा. आपला गरुडा बैल बैल बघा घोड्याच्या बरोबर त्याचे टापं चालतात मित्रांनो, स्पीड त्याचा आणि त्यामुळं हा नंबर वन. हे बघा किती अंतर राखून गाडी पुढे आपल्या गरुडा बैलाची, त्यामुळे त्याला नाशिक एक्सप्रेस म्हणून ओळखतात मित्रांनो. हे बघा खूप सारा स्पीड घेऊन आपला गरुडा बैल आणि स्पीड पाहू शकता तुम्ही गरुडा बैलाचा मित्रांनो. आणि गरुडा बैलाची शर्यत झाल्यावर लोक डायरेक्ट कसं आवाज ऐकला असेल तुम्ही, पब्लिकच हलवली त्यांनी, तर लगेच पब्लिक आपल्या आपल्या घरी निघाली मित्रांनो. ती शर्यत बैल बैल बघण्यासाठी खूप सारी गर्दी असते मित्रांनो, खूप सारा फॅन्स वर्ग आहे त्याचा. हे बघा शर्यत जिंकून आल्यावर बैलाचे मालक पोटफुले साहेब आणि हे बघा फॅन वर्ग आपले बारीक रेत, खूप सारा फॅन वर्ग आहे मित्रांनो आणि खूप सारी पब्लिक आहे. ही पब्लिक या बैलासाठी आलेली आहे मित्रांनो आणि खूप सारा फॅन वर्ग फॉलोविंग आहे त्याची. गुरुडेश्वरांचा गरुडा म्हटला पुकारला नावाला तरी लोक बघतात कधी शर्यत आहे त्याची, आणि शर्यत झाल्यावर लगेच लोक आपल्या आपल्या घरी निघाले मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आजचा घोडा बैलाचा व्हिडिओ मित्रांनो. तर हे बघा ज्ञानेश्वर आपल्यासोबत होते आज.
अशा पद्धतीने आज आपला व्हिडिओ संपतो.
आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
अं, कुठला रे? टिटवी.
आणि पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत जाऊ मित्रांनो.
साडे दहा साडे दहा
हे बघा
छोटे काय मग.
खूप हे बघा हे नाशिकचे खासदारकीचे उमेदवार शांतिगिरी महाराज होते, त्यांची गाडी होती. खूप सारा नेते मंडळी पण येतात शर्यती बघायला. हे बघा हे बाबा पायी पायी चाललेलेच आणि खूप सारी पब्लिक चालली आता. आणि हे बघा खूप सारा अंधार पडला आणि आपण गाडीवरती आलो तो मोटरसायकलवरती, तर आपण पण चाललोय आता.
तर चालतो मित्रांनो,
अरे साईड ना झाला
खूप सारी ट्रॉफिक लागलेली इथं
पाटा
आणि अंधार पडलाय. घरी जायला आपल्याला दहा एक तरी वाजतील मित्रांनो.
मधले लोक आलो त्या गुत्त ते बदले.
खूप सारी गर्दी आहे आता. आणि आपला पायलट विजय परिमरे घेऊन चाललाय आपल्याला. भरपूर सारी गर्दी आहे, गाड्याच गाड्या. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा होता नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.
मध्ये नको घालू.